प्रमोदय दहीहंडी उत्सव 2024. प्रमोदय दहीहंडी उत्सव 2024 प्रभाकर बाबा पाटील दहीहंडी सोहळा साजरा करणार आहेत. शनिवार दिनांक 31 ऑगस्ट 2024 रोजी सायंकाळी 5:30 वाजता कार्यक्रमास सुरुवात होणार आहे. स्थळ महांकाली हायस्कूल ग्राउंड, विद्यानगर, कवठे महांकाळ. दहीहंडी सोहळ्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन प्रभाकर बाबा पाटील यांनी जनतेस केलं आहे. यामध्ये महिलांसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था करण्यात आलेली आहे. दहीहंडी सोहळ्यासाठी प्रथम बक्षीस 1,25,404 रुपये. या सोहळ्यामध्ये मोठमोठे संघ सहभागी होणार असल्याचं प्रभाकर बाबा पाटील यांनी सांगितलं आहे.
पद्धतीचा कार्यक्रम, आपला सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. तरी आपण सगळ्याच तासगाव तालुक्यातील सर्व जनतेनं 30 तारखेला तासगाव येथे दत्तमाळ या ग्राउंडवर आपण सगळ्यांनी उपस्थित राहायचं आहे. त्याचबरोबर कवठे महांकाळला महांकाली हायस्कूल कवठे महांकाळ येथे 6 वाजता, 5:30 वाजता सगळ्यांनी 5:30-6 वाजेपर्यंत सर्वांनी उपस्थित राहावं ही आपल्या सगळ्यांना आग्रहाची विनंती करतो, सगळ्यांना आग्रहाचं निमंत्रण देतो. त्याचबरोबर महिलांचा सुद्धा या ठिकाणी आयोजकांनी सर्व विचार करून महिलांसाठी स्वतंत्र बैठकीची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. त्यामुळं महिलांनी सुद्धा या ठिकाणी जास्तीत जास्त संख्येनं या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं ही आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सर्व जनतेला माझी विनंती आहे.